Jawanmard Faster Fene, लेखक Bh.Ra.Bhagwat. नेफा आघाडीवर फास्टर फेणे. फास्टर फेणे भडकला होता. जमशेदपूरच्या त्या अगडबंब भट्टीसारखा त्याच्या हृदयात विस्तव पेटला होता. बनेश उर्फ फास्टर फेणे याची ओळख तुम्हाला नव्याने करून द्यायला नकोच. असा अवखळ तुडतुड्या पोर साऱ्या पृथ्वीतलावर सापडणे कठीण. पायानितकेच त्याचे डोकेही पुष्कळदा चपळ गतीने चाले. एखादी गोष्ट डोक्यात घेतली की तिचा पिच्छा पुरवायचा हा त्याचा स्वभाव. तुम्ही म्हणाल हे सगळं ठीक आहे, फास्टर फेणेच्या काही करामती आम्ही वाचलेल्या आहेत, पण पुण्याला शिकायला राहिलेला आणि मूळ फुरसुंगी गावचा फास्टर फेणे जमशेदपूरला कुठून उपटला आणि त्याला भडकायला काय झालं? त्याचा असं आहे, दिवाळीच्या सुट्टीला जोडूनच विद्याभवनाला दहा दिवस जास्त सुट्टी मिळाली होती. इमारतीचे बांधकाम चालू असल्यामुळे चालकांना तशी व्यवस्था करणे भागच पडले होते. याचा फायदा घेऊन मुलांनी जमशेदपूरची शैक्षणिक सहल काढली आणि तिच्यात बन्या हिरिरीने सामील झाला होता. बन्याचा अंतिम हेतू काही वेगळाच होता. तो नुसताच कारखाना पाहून स्वस्थ बसणार नव्हता. त्याला स्वस्थ बसणे माहीत होते का कधी? त्याने मनातल्या मनात असा हिशेब केला होता की जमशेदपूरहून कलकत्ता जवळ, कलकत्त्याहून दिब्रुगड जवळ आणि तिथून तेजपूर हाकेच्या अंतरावर साऱ्या जगातले बातमीदार तेजपूरला जमा झाले होते. तेजपूरपासून थोड्याच मैलावर तुंबळ रणकंदन सुरू होते. त्या रणकुंडात उडी घ्यायला बन्या निघालेला होता, कारण त्याचे रक्त सळसळत होते. हिमालयावर भारताच्या प्रचंड पाठीत खंजीर खुपसणाऱ्या दुष्ट शत्रूविरुद्ध त्याच्या सर्वांगाचा भडका उडाला होता. आणि बालमित्रांनो, कुणाचा नाही उडालेला? चीन्यांनी केलेल्या विश्वासघाताची बातमी ऐकून ज्याला क्रोध आलेला नाही असा एक तरी मुलगा किंवा एक तरी मुलगी या भारतात असेल का? सबंध देशच शत्रूविरुद्ध खवळून उठला होता. नेफा आघाडीवरच्या पराभवाच्या बातम्या वाचून विद्याभवनच्या विद्यार्थ्यांचे एक टोळकेच्या टोळके प्राचार्यांकडे गेले होते आणि याचा सूड उगवण्यासाठी आपण ताबडतोब आघाडीवर जायला तयार आहो असे त्यांनी वहीतल्या कागदावर रक्ताने लिहून दिले होते. पण प्राचार्यांनीच मुलांची समजूत घातली होती. ते म्हणाले होते, मुलांनो, तुमचा हा उत्साह पाहून माझ्या अंगावर रोमांच उभे राहतात, पण तुम्ही अजून लहान आहात, तुम्हाला कोणी सैन्यात घेणार नाही. आणि गड्यांनो, आजची लढाई तुम्हाला वाटते तितकी सरळ नसते. या लढाईत अवघड यंत्र वापरावी लागतात, विमानं, रणगाडे, स्वयंचलित बंदुका.
काय नि काय, त्यात शक्ती इतकंच युक्तीला महत्व असतं. युद्धाचा पसारा प्रचंड, तसाच त्या युद्धामागचा पसाराही प्रचंड असतो. कारखान्यातून विराट उत्पादन व्हायला हवं, म्हणजे मजुरांनी अखंड खपायला हवं. लेखक, चित्रकार, गायक यांनी लढाईचा प्रचार करायला हवा. विद्यार्थ्यांनी शिस्तीचं आणि लष्करीचं शिक्षण घ्यायला हवं. पडेल ते काम करण्याची त्यांची तयारी पाहिजे. युद्धाच्या बातम्या तुम्ही नेमाने अभ्यासपूर्वक वाचित जा. नकाशा समजून घ्या. आपले मर्द जवान आपल्यासाठी कसे आणि कुठे रक्त सांडतायत ते समजून घ्या. आणि वडील माणसं सांगतील ती कामं झटपट करा, म्हणजे विजय निश्चित आपलाच आहे. प्राचार्यांचे बोल शहाणपणाचे होते. बहुतेकांना ते पटलेही. सर्वांच्या मुद्रा गंभीर बनल्या. जो तो आपल्याशीच विचार करीत आपल्या वर्गाकडे निघून गेला. बन्याचे प्रकरण मात्र तितके सोपे नव्हते. आघाडीवर जाऊन प्रत्यक्ष काहीतरी करून दाखवायची त्याला हुरहुर लागली होती. त्याचे बाहू फुरफुरत होते. जमशेदपूरून सटकायचे आणि थेट कलकत्ता गाठायचा. तिथून आघाडीकडे रोज सैन्यानी रसद जात असेलच, त्यात स्वतःही घुसायचे. कसे ते पाहू कलकत्त्याला गेल्यावर, असा विलक्षण डाव त्याने आपल्या मनाशी रचला होता. आत्ता कारखाना पाहत असताना सुद्धा त्याचे मन उड्या मारीत होते. तावांग, वालॉंग, मिनुतांग. कारखान्यात धगधगून भट्ट्या पेटलेल्या होत्या. लाल पांढऱ्या उष्ण लोहरसाचा लोंढा राक्षसी कुंभात पडत होता आणि ते कुंभ कलंडत होते. बऱ्याच उंचीवर लोखंडी चिंचोळ्या सज्जावरून चालत ही मंडळी जो जळता देखावा पाहत होती, पलीकडे छापखान्यातून वर्तमानपत्र बाहेर पडावे तशा पोलादी पत्र्याच्या चट्या बाहेर पडत होत्या. या पत्र्याचे आता रणगाडे बनणार, सुभाष देसाई विस्फारलेल्या नेत्रांनी तिकडे पाहत म्हणाला. आणि यांचे? शरद शास्त्रीने दुसरीकडे बोट दाखवीत विचारले. बिळातून साप निघावेत तशा पोलादी कांबा बाहेर.
Sample complete. Ready to continue?